आम्ही संजय गांधी निराधार योजनेचे सर्व सदस्य, तहसीलदार साहेब आणि इतर सर्व स्टाफ, ॲडिशनल तहसीलदार आहेत, नायब तहसीलदार आहेत, आपल्या सर्व स्टाफसहित आम्ही आज ही मीटिंग आयोजित केलेली होती. एकूण दोनशे शहात्तर लाभार्थ्यांचं चे अर्ज आम्ही मंजूर केलेले आहेत. खरं तर तीनशे अर्ज आमच्यासमोर आले होते, पण काही त्रुटी कारणास्तव किंवा त्रुटी पूर्ततेच्या कारणास्तव आम्ही सगळे अर्ज मंजूर करू शकलो नाही. पण जे मंजूर झालेले नाही त्यांनी निराश व्हायची गरज नाही आहे. त्यांच्या त्रुटी पूर्ण झाल्यानंतर त्यांचेही अर्ज मंजूर करायचा आम्ही ग्वाही दिलेली आहे. आणि आज सकाळी अकरा वाजता आम्ही ही मीटिंग सुरू केली होती. आमचे बरेचसे मार्गदर्शक पण इथे होते, बरेचसे सहकारी आमच्यासोबत इथे होते मदत करण्यासाठी आम्हाला. अकरा वाजता सुरू झालेली ही मीटिंग विथ नो ब्रेक आम्ही सव्वा पाच वाजेपर्यंत सर्व अर्ज त्याची पडताळणी केली आणि त्याच्यावर आम्ही निर्णय घेतले. एक जसं मी म्हटलं की दोनशे शहात्तर अर्ज आम्ही मंजूर केलेले आहेत आणि फक्त विटा आणि पंचक्रोशीतले नाही तर ही ही आमची दुसरी मीटिंग होती आणि दुसऱ्याच मीटिंगला आम्हाला पूर्ण तालुक्यातून इतका छान प्रतिसाद मिळाला आहे. म्हणजे पहिल्या मीटिंगला आम्ही एकशे सत्तेचाळीस अर्ज मंजूर केले आणि आताच्या मीटिंगला आम्हाला जवळपास डबल अर्ज आमच्यापर्यंत पोहोचलेत. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही कुठेतरी लोकांपर्यंत आणि लाभार्थ्यांपर्यंत आणि गरजूंपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, त्याला कुठेतरी यश येतं आहे. माझं या बाईटमधनं खरं लोकांना लोकांपर्यंत हा चांगला पर्याय आहे पोहोचायला. तर माझ्या सर्व लोकांना, लाभार्थ्यांना आणि गरजूंना माझी कळवळीची विनंती ही आहे की कुणालाही कसलेही पैसे न देता अगदी अर्जसुद्धा आम्ही एक चार आठ दिवसात आम्ही अर्जसुद्धा ठिकठिकाणी आणि गावोगावी पोहोच करतोय, तर फुकट अर्जसुद्धा मिळण्याचा आम्ही प्रबंध करतोय. त्यामुळे कुणालाही कसलेही पैसे न देता आमच्यापर्यंत पोहोचा आणि आम्ही ते अर्ज व्यवस्थित ऑनलाईनसुद्धा होण्याची सगळी व्यवस्था करू. हे मी अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना या मर्यादेत राहून हे तुम्हा सर्वांच्या पुढे मांडती आहे. तर तुम्हा सगळ्यांना हीच विनंती की कुठल्याही एजंटला बळी पडू नका. आम्ही सगळे सदस्य, तहसीलदार साहेब आणि त्यांचा सगळा स्टाफ तुमच्यासाठी उपलब्ध आहे. धन्यवाद.
अरे का पडले माहित आहे का म्हटले. म्हटलं भाऊ माहित नाही. अरे म्हटले की खानानं ज्यावेळी गादी घातला होता सुलतान गादी, सुलतान आलता त्यावेळी त्याच्या भोवतीनं म्हटले खंदक खणायचं होतं आणि ती खंदक खणणारे खंदारे म्हणून त्यांचं आडनाव खंदारे. म्हणजे एवढ्या बारीक सारीक मूडमध्ये असली की सगळ्या गोष्टी सांगायच्या, एवढ्या चांगल्या असे काय नाही. मी भाऊंच्या शिवा पण खाल्लीत, लक्षात घ्या. भाऊंचा राग पण बघितला आहे काय, कारण त्यांचा राग असा असायचा, तात्पुरता असायचा, रागानं बोलायचे. आणि मला वाटतं मी मला भाऊंचं म्हणजे ह्याच टेबलवर बसून मला दिवाळीत भाऊंनी फोन केला होता, नागपुरात होते. म्हटले काय करलायस रे? मी म्हटलं भाऊ ऑफिसला आहे. तुला म्हटले नागपूरचे ऑरेंज पेढे घेऊन येणार आहे. म्हणजे मला अभिमान वाटतो, बिचारे नागपूर अधिवेशनाला गेलते तर तिथून भाऊ पेढ्याचा बॉक्स ते काय तर नागपूरचं ऑरेंज पेढे मिळतात वाटतं. भाऊ मला इथं आले, भाऊ मी आले, मी खाली गेलो, म्हटलं आईला भाऊ काय चुकलंय काय म्हटलं. म्हटलं काय नाही म्हटलं तर तुम्ही आम्ही शहाजीला काय म्हणायचं, तू नाही केलास. अबघ शहाजी म्हटलं भाऊ तु भाऊ तुमच्या इथं नाही, ते तुझा गैरसमज आहे म्हटलं. मी शहाजीला दम द्यायचो बरं का खरोखर. म्हटलं तू लेका भाऊंचं नाव घेऊन मला दम देशील, म्हटलं अजिबात ऐकणार नाही. म्हटलं भाऊ तुझे नाहीत म्हटलं, माझे पण नाहीत म्हटलं, तुझं ऐकत असं नाही म्हटलं, मी पण माझं काय तर काम सांगेन. म्हणजे कुठलीही कामं मी असू दे नसू दे फोन केला आणि एवढं वैशिष्ट्य वाटतंय बरं का. भाऊ साहेबांना फोन लावला होता की इथंच आले होते, मला म्हटले काय झालंय, मी म्हटलं भाऊ ते फिफो सिस्टीम लागले. म्हणजे काय सिस्टीम आहे फिफो, म्हटलं फर्स्ट इन फर्स्ट आउट. मग काय असायचं मग असं कसं म्हटलं, इथनं त्यांनी सीएम साहेब म्हणजे आपली राज्याची म्हणतो. आणि ही बातमी व्हायरल झाली तर मला ती उस्मानाबाद, नांदेड, नंदुरबार वरनं फोन यायचे तहसीलदारांच्या, आयला तुमच्या आमदार साहेबांनी लय मोठं काम केलं बरं का बाबा, आमचा ताप वाचवला म्हणून. म्हणजे भावना त्याची जाणीव सुद्धा नाही की त्यांनी कुठं कुठं काम केलं. लक्षात आलं, म्हणजे एवढ्या लोकांच्या दुवा.